बातमी आहे दौंडमधून. संपूर्ण महाराष्ट्रात मागासवर्ग आयोगाच्या वतीने करण्यात येत असलेल्या सर्वेक्षणाच्या पत्रामध्ये नवबुद्ध असा उल्लेख केला नसल्याने बौद्ध बांधवात आता संभ्रम निर्माण झाला असल्याचे निवेदनात म्हटले असून मागासवर्गीय आयोगाने यावर लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा यासाठी दौंड तहसील कार्यालयामध्ये बौद्ध बांधवांनी निवेदन देखील दिले आहे.
काल मागासवर्ग आयोगाने एक पत्र सर्व कलेक्टर, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त आणि विभागीय आयुक्तांना दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी पॅरेग्राफ दोन मध्ये म्हणलंय, अनुसूचित जाती जमाती आदेश सुधारणा कायदा शहात्तर नुसार महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जातीच्या यादीत नवबौद्ध या जातीचा समावेश नाही. सद्यस्थितीत नवबौद्धांना नवबौद्ध व्यक्तींना धर्मांतरापूर्वीच्या पत्र देण्यात यास्तव प्रश्नावलीतील जातीच्या यादीत नवबौद्ध जातीचा समावेश नाही, त्यामुळे त्यांच्या धर्मांतरापूर्वीच्या जातीची सर्वेक्षणामध्ये नोंद करण्यात यावी. ही हे जे पत्र मागासवर्ग आयोगाने सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, हे संपूर्णपणे लक्ष दूर कन्व्हर्टेड करण्याचा प्रयत्न आहे आणि दिशाभूल करणार आहे. तसं नसून मा भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे एक्केचाळीस नुसार एकोणीसशे नव्वद मध्ये केंद्र शासनाने घटना दुरुस्ती केली. एकतीस जुलै नव्वदला घटना दुरुस्ती केली आणि त्यानुसार सर्व राज्य सरकारांना पत्रही दिलेलं आहे. आठ नोव्हेंबर नव्वदच्या पत्रान्वये सगळ्यांना कळवलं. त्यानुसार महाराष्ट्र शासनाने बौद्ध धर्माचा अनुसूचित जातीत समावेश करून तसं प्रमाणपत्र देण्याबाबतचे आदेश सुद्धा तेहतीस वर्षापूर्वी निर्गमित केलेले असतानाही केलेले असतानाही मागासवर्ग आयोग अशा पद्धतीने दिशाभूल करत आहे. तेव्हा मागासवर्ग आयोगाचा या ठिकाणी आम्ही सर्वजण धिक्कार करतो, निषेध करतो. आणि तसंच उद्या सव्वीस जानेवारी निमित्त ध्वजस्तंभाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि प्रस्ताविकेचं वाचन करून ध्वजवंदन करावं अशी अधिकाऱ्यांना विनंती करतो आणि थांबतो. तसेच सॉफ्टवेअरमध्ये जोपर्यंत अशा प्रकारची दुरुस्ती बौद्ध समाजाची नोंद होणार नाही तोपर्यंत बौद्धांच्या गणना करू नये आणि ज्यांची कोणाची गणना केली असेल आणि हिंदू महार म्हणून जातीचा उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आलेला असेल त्या प्रगणकाने त्या सर्व घरांना परत भेटी देऊन त्या दुरुस्त्या कराव्यात आणि बौद्ध म्हणून नमूद करावं अशी प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Pawan Salve, Zoom on news, Daund.